नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर मतदारसंघातून युवा नेते सुहास बाबर यांनी ऐतिहासिक विजयाची नोंद केली आहे. युवा नेते सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांचा अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी दारुण पराभव केलाय. वैभव पाटील यांच्या विटा शहरातील बालेकिल्ल्यात देखील सुहास भैयांनी पाच हजार दोनशे मताचे लीड घेतलंय. सुहास भैया बाबर यांच्या विजयानंतर संपूर्ण विटा शहरात जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली आहे. खानापूर मतदारसंघाने आपल्यावर मोठी जबाबदारी दिली आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी संयमाने विजय साजरा करावा असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केलंय.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
अनिल भावांची पुण्य आहे, जनतेनं तिन्ही तालुक्यांनी दाखवून दिली काम कसं. चाळीस वर्ष तिने जी धडपड केली शेतकऱ्यांच्यासाठी त्याची ही पुण्य आहे. पण आज एक वाईट वाटतं मला की आज काकी किंवा भाऊ एक तर कोण तर पाहिजे होतं की विजय किती मोठा आहे आणि कसा असतो विजय कशाला म्हणतात ही विटेकरांनी सुद्धा दाखवून दिला आहे. आणि मी विटेकरांचा आभार मानतो. आ- भाऊ होते तोपर्यंत कधी तुम्ही आम्हाला एवढा विजय किंवा एवढं मतदान दिलं नाही, पण आज सुहासभाया प किंवा अमोलदादा परकं पडलं म्हणून त्यांना किती लोकांनी ताकद दिली विटेकरांसोबत. विटेकरांचा मी आभार आहे आणि सर्व तालुक्याच्या सर्व ग्रामस्थांचा मी आभार आहे.
विधानसभेच्या या निवडणुकीत सुहास भैया बाबर यांनी विटा शहरात पाच हजार दोनशे इतक्या मतांची आघाडी घेतल्यामुळे प्रस्थापितांना मोठा दणका बसला आहे असे सांगत धर्मेश पाटील यांनी नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत सत्ता परिवर्तन करणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय.
आज आपण जर पाहिलं तर अ, विटा शहरातून जे सुहासभाईंना मताधिक्य मिळालेलं आहे त्यासाठी माझ्या गोरगरीब सर्वसामान्य ज्या लोकांनी, ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या आमच्या अ, कार्यकर्त्यांनी मनापासून काम केले त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो. विट्यातून प्रस्थापितांना हा दिलेला दणका आहे आणि येत्या निवडणुकी विटा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी ही एक चांगली सूचक, चांगली सुरुवात आहे असं मी म्हणतो.